श्रीकांत शितोळे यांनी सांगितलं की प्रकल्प पूर्ण करण्यास उशीर झाला आहे हे मान्य आहे काही धोरणात्मक त्रुटीमुळे प्रकल्प पूर्ण करण्यात अडचणी निर्माण झाल्या या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यात सर्व मजु मंजुरीसह वित्तीय मंजुरी ही प्राप्त झाली आहे घरभाड्यापोटी सुमारे एकशे बारा कोटी रुपये देण्यात आले असून आज देखील नव्वद टक्के सभासद आमच्या पाठीशी आहेत वर मात करत एक नामांकित ब्रँड म्हणून आमचा नावलौकिक असून आवश्यक ती मदत होत आहे आम्ही पुनर्विकास बाधितांना त्यांची घरं देणार आहोत त्यामुळे उपोषणकर्त्यांनी त्यांचे गैरसमज दूर करावेत प्रकल्पात त्यांनी सामील व्हावं या प्रकल्पाला नव्वद टक्के सभासदांचा पाठिंबा आहे या प्रकल्पात बारा संस्था आहेत त्यापैकी अकरा संस्था प्रकल्पाचा पाठिंबा आहे ही महत्वाची गोष्ट आहे ती समजून घेऊन उर्वरित सदस्यांनी देखील प्रकल्पाला प्रकल्पाला पाठिंबा आवाहन यांनी उशीर हे मान्य आहे काही या प्रकल्पात अडचणी निर्माण झाल्या होत्या पण आता या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत सरकार याच्या मागे आहे पूर्णपणे आणि आम्हाला सर्व मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत प्रकल्पाची वित्तीय मंजुरी पण सगळी पूर्ण झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर प्रकल्प सुरू होण्याच्या मार्गावर असल्यामुळे आमची विनंती आहे उपोषणकर्त्यांना की त्यांनी लवकरात लवकर त्यांचं जे काही त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करावे आणि या प्रकल्पामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि त्यांना हा प्रकल्प पूर्ण व्हायच्या मार्गावर नक्कीच टायकून हा प्रकल्प पूर्ण करेल आणि या प्रकल्पाला नव्वद टक्के सभासदांचा पाठिंबा आहे या प्रकल्पात बारा संस्था आहेत फक्त एका संस्थेचा विरोध आहे बाकीच्या अकरा संस्था पूर्णपणे प्रकल्पाच्या मागे आहेत तर ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे सर्वांनी समजून घ्यावी आणि प्रकल्पाला पाठिंबा द्यावा हेच आमची विनंती आहे कुणाल मात्रे मीडिया मात्र ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा